पुण्यातील दक्षिण भागातील प्रसिद्ध असणाऱ्या धनकवडीमध्ये विविध प्रकारे रोषणाई, वाद्यवृंद यांच्या निनादात दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात तरुण तरुणींचा सहभाग लक्षवेधी होता. या उत्साहात रंगत आणली बारामती कसबा तसेच अनेक गावांमधून दहीहंडी फोडणाऱ्या गोपाळांनी. श्रीकृष्णाच्या गाण्यावर ठेका धरत या दहीहंड्या रात्री 10च्या आत फोडल्या गेल्या. यामध्ये धनकवडी गावठाणमध्ये गणराया ग्रुप, गुलाबनगर येथील अखिल जानुबाई दहीहंडी ट्रस्ट धनकवडी, मराठा योद्धा दहीहंडी group Dhankawadi, risky boys Dahihandi group Dhankawadi, Kanifnath Dahihandi group Dhankawadi, Shivshambho Pratishthan Dhankawadi, SD boys group Dhankawadi अशा विविध प्रकारच्या मंडळांनी गोपाळकाल्याचा हा उत्सव मोठ्या आनंदी वातावरणात व शिस्तबद्ध पद्धतीने पार पाडला. अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.